नमस्कार मंडळी, मी सूरज महाडिक, मुक्काम पोस्ट कुटगिरी, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. काव्ययोग काव्यसंस्था पुणे आयोजित स्पर्धा कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कवी या स्पर्धेत मी माझी स्वरचित कविता तुमच्यासमोर सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे आईची जनगणना. आई माझा गुरु, आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू. अहो आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू. जशी जशी दुधावरची साय, अहो तीच आहे माझी माय. जशी दुधावरची साय, अहो तीच आहे माझी माय. माता माता जिजाऊंसारखा आहे तिचा ध्यास, माता जिजाऊंसारखा आहे तिचा ध्यास. म्हणूनच लाभला मला आई नावाचा श्वास, म्हणूनच लाभला मला आई नावाचा श्वास. आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू. पहाट झाली उठली ती, अहो पहाट झाली उठली ती, कामं करायला सुटली ती. पहाट झाली उठली ती, कामं करायला सुटली ती. पोराच्या शिक्षणासाठी झटली ती, पोराच्या शिक्षणासाठी झटली ती. जाता जाता एवढंच म्हणतो मित्रांनो, अहो निस्तीच म्हणता माझी माय, पण नक्की तिच्यासाठी करता तरी काय? अहो निस्तीच म्हणता माझी माय, पण नक्की तिच्यासाठी करता तरी काय? आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू, आई माझा गुरु, आई माझा कल्पतरू. धन्यवाद.